नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त तासगाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेतलेल्या रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिरास मोठा प्रतिसाद. सर्वसामान्यांना आपलेसे वाटणारे नेते, महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, अभ्यासू व संवेदनशील नेतृत्व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वक्तृत्व, नेतृत्व व कर्तृत्वाचा अनोखा संगम म्हणजे देवेंद्रजी. देवेंद्रजी यांच्या अनुभवी नेतृत्वात महाराष्ट्र यशाची नवनवीन शिखरं पादाक्रांत करेल असा आम्हाला विश्वास आहे. देवेंद्रजी, आपणास उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. भारतीय जनता पार्टी विसापूर मंडळाच्या वतीने आज विसापूर येथे महादेव मंदिर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे नेते आदरणीय वैभव दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विसापूर मंडळाचे अध्यक्ष उदय विलास राजोपाध्ये तसेच जिल्हा सरचिटणीस सुनील भाऊ पाटील, इंद्रजित चव्हाण, सतीश पाटील कार्यकर्ते उपस्थित होते. आदर्श रक्तपेढी पलूस यांनी रक्त संचलन केले. यावेळी मार्गदर्शन करताना वैभव दादा यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीस हे अतिशय संवेदनशील आणि जनतेशी प्रामाणिक असलेले नेतृत्व आहे. आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रम आणि साजरा करावा अशा सूचना त्यांनी केल्या होत्या. त्या पद्धतीने खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केले आहे असे मनोगत व्यक्त केले. sangli जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.